मनोज जरांगेंच्या स्मरणशक्तीत गडबड, छगन भुजबळ असल्या कोल्हेकुईला दाद देत नाही, भुजबळांचा पलटवार. मनोज जरांगे यांनी 20 जानेवारीपासून आमरण उपोषणाची घोषणा केल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनीही पलटवार केलेला आहे. ते म्हणाले की आज जाहीर सभा झाली, सभेमधील अर्धे भाषण भुजबळांवरच होते. माझं नाव नाही घेतलं मग भाषण करणार तरी काय, बाकी लेकरं बाळं असं नेहमीचंच होतं. त्यांनी काल चर्चा करताना सगळे सोयऱ्यांचा मुद्दा घेतलाच नाही, त्यामुळे स्मरणशक्तीमध्ये गडबड असल्याचं दिसतंय. सर्व काही भुजबळांनी जाळलं म्हणतात, मराठ्यांना तुम्ही डाग लावला म्हणता, मराठ्यांच्या वाटेला जाऊ नका म्हणता, वाट्याला गेला तर काय होतं हे लक्षात ठेवा असं म्हणतात. तर मग बीडमध्ये जे काही घडलं ती जाळपोळ केल्याची अप्रत्यक्ष कबुली आहे का, अशी विचारणा केली. जास्त घेतल्यामुळे विसरल्यासारखं होत असेल. ते एकतर हॉस्पिटलमध्ये राहतात नाहीतर बाहेर राहतात. 12 इंच छाती आहे, ठोकून ठोकून उगाच जास्तीचं काही होईल. कोणी आरे म्हटले तर कोणी कारे तरी कोणीतरी करणार आहे. छगन भुजबळ असल्या कोल्हेकुईला दाद देत नाही असा टोला त्यांनी लगावलाय.
आता आज त्यांची ती जाहीर सभा झाली. आता त्याच्यामध्ये त्यांचं जे अर्ध भाषण ते फक्त भुजबळांवरच होतं आणि मग अर्ध असंच ते लेकरं वगैरे नेहमीचेच आहेत त्याप्रमाणे. आता भुजबळांच्या बद्दल बोललं नाही तर भाषण करणार तरी काय, हा मुद्दा त्यांच्यासमोर येणं स्वाभाविक आहे. आता मी तर काल सांगितलं की बा व्यायांना पण द्या, व्यायाच्या व्यायांना पण द्या, त्यांच्या व्यायांना द्या, पण आज तो मुद्दा जो आहे त्यांनी जाहीर सभेत घेतलाच नाही. काय कळत नाही काय झालं मला कळलं. आणि दुसरं म्हणजे असं की थोडंसं त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये थोडीशी काहीतरी गडबड आहे, कारण ते एकाच भाषणामध्ये दुहेरी बोलतात. कारण सुरुवातीला ते काय म्हणाले की हॉटेल वगैरे जे आहे ते भुजबळांनी जाळले किंवा भुजबळांच्या माणसांनी जाळले. म्हणजे प्रकाश सोळंकेवर पण हल्ला भुजबळांनी केला, जयदत्त क्षीरसागरवर हल्ला भुजबळांनी केला, त्या संदीप क्षीरसागरचं जे राष्ट्रवादीचं ऑफिस ते भुजबळांनी जाळलं, शिक्षण संस्था जयदत्त त्यांची पण भुजबळांनी जाळलं ना हॉटेल पण सगळं भुजबळांनी जाळलं. आणि म्हणे मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावला.
म्हणजे जाळलं, आम्ही जाळलं. त्याच्यात अगोदर सुरुवातीला ते म्हणाले की सरकारी अधिकाऱ्यांनीच जाळलं, असं सुरुवातीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. त्याच्यानंतर ते भुजबळ आजच्या मीटिंगमध्ये ते म्हणाले की मराठ्यांना उगीच तुम्ही डाग लावता आणि हे भुजबळांनी जाळलं. पण थोड्या वेळाने नंतर ते म्हणतात की मराठ्यांच्या वाटायला जाऊ नका, हा नाहीतर बीडला काय होतं ते लक्षात ठेवा. म्हणजे परत बीड तुम्हीच केलं हे सिद्ध झालं ना. मराठ्यांच्या वाट्याला जर गेलात तर बीडला काय होतं बीडला ते लक्षात ठेवा. याचा अर्थ तुम्ही इनडायरेक्टली कबूलच केलेलं आहे की तुमच्या लोकांनी ते जे केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं जे आहे मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक मित्र म्हणून सल्ला देतो, ते मला मित्र म्हणणार नाहीत, मानतही नाही, कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हेकुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे.
Bureau report, SBN Marathi.